आई काय करते ग आता? हं?
हे काय चाललंय?
गणपती.
हां.
हम्म.
मला पण दाखव ना.
बघू आता कसं येत, चांगला आला तर हे बरं.
स्टॉप कर तू, थोडं थोडं दाखवायचं तर करा.
झालं का?
व्हायला कसं काय होईल लगेच.
हा हा, थोडस झालंय ना.
तर हे आता हे झालं का?
हम्म.
तर आता त्याला
हे कोण करणार?
काय
हात.
नाही हे
<laughs> ती खाली बसून त्याला पाते त्या आदर बसावं लागतं असं. तेवढं मोठं कशाला केलीस ते? <laughs> मोठा गोळा करायचा, खाली जमिनीवर टेकलं ते.
मला येतच नाही.
<laughs>
मला येतच नाही.
स्टॉप कर. आता झाला बरं का, एवढा नसते पातळ, पण गलती से गलती हो जाती है. नहीं,
हिंदी काय बोलते आता?
गलती से गलती हो जाती है, सबसे गलती हो जाती है. आता मेरा हाथ से भी गलती हो गया. ये चिखल गिल चिखल झालंय बोला जास्त.
गीला गीला हो गया है चिखल गीला.
लाईव्हवर बस की तेवढं तर.
आता हे ह्या माती आणि दगडी लय यायच्यात,
दगडीच एवढे तर होणारच तेवढं. बाई हात पण बनवला माझा, अजून काहीच झालं नाही, तशी पेंडी झाली.
सगळं चाळून माती घ्यावं लागते. तुम्ही अचानकच सगळं सांगणार, मग कसं काय करणार बाई मी तर.
आपा
पडायचा आप्पा गप्पा.
मी दाखवते आप्पाला गणपती.
ग.
काय केलं तू?
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तसा हे बघ, हाताने मस्त बनवल्यात मी. त्याचेच हात जरा मोठे.
आता त्याला काय
तू दुसऱ्यांचे पण घेते.
आता येऊ ना येऊ, आपल्याला काही ऐकायला न्यायचं नाही.
हाय, आता एवढं झालंय.
देडा भाव देवा पाव, आपला गणपती आपल्यासोबत राहणार नक्कीच.
आय तूच बनव माझा गणपती, अक्का तोडून मोडू दे तिकडं. पण चांगली मऊ माती नाही ही लक्षात ठेवायला पाहिजे. आपल्याला कशाला बनवायला कळतं का? कळत नाही मला.
आता हाय गाईज, एवढं बनवून झालंय. आता फक्त अजून थोडंसं बनवायचंय. डोळे बनवायचे आहेत, कान बनवायचे.
माझ्या बापाने गणपती आणला म्हणा. का नाही येत आता गाणं, तुम्हाला सुचत नाही.
थोडं थोडं जमलं आईला. आता आईला येतच नाही, थोडं थोडं फोनमधलं बघून हे झालं, थोडं थोडं असं केलंय.
आईला येतो, आईने बिन बघता केला का नाही?
हम्म. आईने पहिल्यांदा फोनमध्ये बघितलेलं, मग फोन तसं बंद क- करून ठेवला आणि मग न बघता केला आईने. आईला यायला लागलं मग गणपती. आता फक्त त्याचे डोळे राहिल्यात. तर अशा प्रकारे झाला आहे आमचा गणपती. लाईक डन करा, लाईक
बघ
हा, आणि इकडं कसा वाटला गणपती?
करा आणि सबस्क्राईबर करा.
जरा झक्कास झाला का नाही बघा जरा. मी पण कधी बनवलेला नाही आणि पहिल्यांदाच बनवतोय.
लाईक लाईक करा.
चालल्यात खेळावं.
आणि
इकडं बघा, इकडं मॅडमचं, इकडं मॅडमचा दाखव ना गणपती कसा काय
पहिल्यांदाच आ- हे केलं. बघा चिवचा कसला गणपती शिवान्याने केलाय गणपती हो.
शिवण्याचा. माझ्या बापाने गणपती आणला.
ए नाही, माझ्या पप्पांनी गणपती आणला असतं ते.
आणि हे आईने केलाय. माझ्या पप्पाने गणपती आणला.
असं कुठं असतं का गणपती करायचा आणि मोडायचा? चिऊ, तुला कळतं का नाही? काय उपयोग आहे का?
तूच कर मग, तूच कर मग.
काय रे देवा, इकडं आण ग, इकडं आण. ती ह्याचं बघून बघून करायचं. मी काय अं, कुठली हे नाही कलाकार, पण केलं आपलं ही येईल तसा गणपती केलाय घरच्या घरी. आपलं पोरींचा नाद कसा असतो, खुळाचा असतो नाद.
दे ना मग.
शाळेत मानले तर मॅडमनं ती म्हणून अं, द्याच म्हणून बसते ते.
कसं ग?
त्यांनी काय असं नाही की हाय ग आता सांगितले ना, आता केलं नाही ना, जाऊ द्या म्हणायला. ती मागं लागून करून घेतलाय गणपती. तर बघा कसा वाटतो गणपती, नक्कीच कळवा मला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आता गणपतीचा दिवस आले, आता मी छान छान गणपती बनवलाय. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगू शकता. बाय बाय करा ग, बाय कर ग.
बाय.
हिलाच लय भागू लागतंय बाय म्हणायला, काय पण करायला.
आई आई आई, कसा डेकर द्यायचा?
हां, काय करायचं?
कसा डेकर?